श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. होळी पौर्णिमा जी आहे तर ती 24 मार्चला आहे आणि होळीपूर्वीच आपल्याला एक वस्तू आपल्या घरातून बाहेर काढायची आहे, ज्यामुळे आपल्या घराची प्रगती होईल. आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे, गरिबी आहे तर या वस्तूसोबत ती सुद्धा निघून जाईल. तर आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती होळीपूर्वीच घराबाहेर काढून फेकून द्यायची आहे. ही वस्तू कोणती असणार आहे, त्याप्रमाणेच आपण या वस्तू का बाहेर फेकायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली, माहितीपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. होळी म्हणजेच वाईटावर चांगल्याचा विजय याचे प्रतीक आपण मानत असतो. त्याप्रमाणेच आपल्या घरामध्ये सुद्धा दरिद्रता आणणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला बाहेर टाकून द्यायच्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण 5 ते 7 वस्तू पाहणार आहे आणि त्यापैकी जर काही वस्तू तुमच्या घरात असतील तर तुम्ही होळीपूर्वीच त्या घराबाहेर काढा. आता सुरुवात करूया ते म्हणजे बघा, आपण जेव्हा सकाळी आपल्या घरातली साफसफाई करत असतो, झाडून काढत असतो, परंतु लक्षात घ्या, झाडू जो आहे तर त्याला आपण लक्ष्मीचं रूप मानत असतो. तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये जर खराब झालेला झाडू असेल किंवा तुटलेली केरसुनी असेल तर अशी केरसुनी कधीही घरामध्ये ठेवू नये. अशी केरसुनी असेल तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होत असते. आपण केरसुनीची लक्ष्मी स्वरूप पूजा करत असतो, परंतु जर तुटलेली केरसुनी किंवा खराब झालेला झाडू जर आपण घरामध्ये ठेवला तर शास्त्रानुसार हे चुकीचे आहे. अशा व्यक्तींच्या नशिबी दुर्दैवच येत असते आणि आपल्या घरातील वातावरण दूषित होत असते आणि त्यासोबत माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा क्रोधित होऊन निघून जाते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर तुटलेली केरसुनी वगैरे असेल तर ती तुम्ही होळीपूर्वीच घराबाहेर काढून फेकून द्यायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे आपण देवघरामध्ये पाहूया. जेव्हा आपण देवांची पूजा करत असतो बऱ्याच वेळेला देवाचं जे कापड आहे तर ते खराब झालेलं असतं किंवा एखाद्या कपड्यावरती काहीतरी गरम लागलेलं असतं, अगरबत्तीचं पडलेलं असतं आणि त्या ठिकाणी कपड्याला छिद्र पडलेलं असतं आणि आपण असे कापडच आपल्या देवपूजेमध्ये वापरत असतो, परंतु हे सुद्धा पूर्णपणे चुकीचे आहे. त्यामुळे असे जर कापड असेल तर हे कापडसुद्धा आपल्याला बदलायचं आहे किंवा एखादं कापड खूप खराब झालेलं आहे, तेलकट झालेलं आहे असं सुद्धा कापड जरी तुम्ही तुमच्या देवपूजेमध्ये वापरत असाल तरी हे कापड जे आहे तर ते बदलून आपल्याला नवीन कापड जे आहे तर ते देवपूजेसाठी वापरायचं आहे. देवपूजेसाठी आपण जी काही कपडे वापरत असतो, देव साफ करण्यासाठी, साफ झाल्यानंतर ते पुसण्यासाठी आपण जी छोटी छोटी कपडे वापरतो किंवा देवाखाली अंतरण्यासाठी जे कापड वापरतो तर ते जे कापड आहे तर ते नेहमी सुस्थितीत आणि व्यवस्थित स्वच्छ असावे.
खराब जर कापड असेल तर ते सुद्धा तुम्हाला बाहेर फेकून द्यायचं आहे. आता हे कापड आपल्याला कुठे फेकायचं आहे तर तुम्ही एखाद्या झाडाखाली मातीमध्ये हे कापड जे आहे तर ते विसर्जित करू शकता, म्हणजे त्या मातीमध्येच हे जे कापड आहे तर त्याचं विघटन होईल. यानंतर आहे ते म्हणजे तुमच्या देवघरामध्ये जर गळणारी समई असेल, निरंजन असेल, बऱ्याच वेळेला देवघरातील दिवा गळत असतो आणि आपण असाच दिवा लावत असतो, परंतु हे जर निरंजन तुटलेले असेल किंवा गळणारे असेल तर ते सुद्धा आपल्याला बदलायचे आहे. कारण देवघरातील गळणारी समई जी आहे तर ती सुद्धा आपल्या मागे जे भोग आहे तर तेच लावण्याचं काम करत असते, त्यामुळे आपल्याला हे सुद्धा बदलायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये जर इतर काही तुटकं फुटकं सामान असेल, काही पुस्तके असतील की जी फाटलेली आहेत तर ही सुद्धा तुम्हाला एका बाजूला व्यवस्थित ठेवून द्या आणि त्याचं विसर्जन करा. परंतु आपल्या देवघरामध्ये या वस्तू ठेवायच्या नाहीत आणि आपल्या घरामध्ये सुद्धा ठेवायच्या नाहीत, तर योग्य प्रकारे त्याचं विसर्जन करायचं आहे. मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये किंवा तुम्ही मातीमध्ये विसर्जन करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये जर तुटकी फुटकी भांडी असेल, तुटलेला तवा असेल किंवा पोळपाट लाटणं असेल तर ते सुद्धा तुम्हाला बाहेर फेकायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये कधीही तुटकी फुटकी भांडी नसावीत. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हे सांगितलेले आहे की तुटलेली भांडी स्वयंपाकघरामध्ये ठेवू नयेत. अशा भांड्यांमुळे आपल्या घराला दोष लागत असतात आणि घरामध्ये दारिद्र्य येत असते. ही भांडी घरामध्ये नकारात्मकता आणण्याचं काम करत असतात, त्यामुळे आपल्याला ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे जर आपल्या घरामध्ये बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील किंवा घड्याळे असतील, प्राचीन काळापासूनच घरातील वस्तूसंबंधी काही प्रथा ह्या प्रचलित आहेत आणि बऱ्याचशा घरांमध्ये तुटलेल्या वस्तू एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा माळ्यावरती तशाच पडून असतात. परंतु शास्त्रामध्ये अशा काही वस्तू सांगितलेल्या आहेत की ज्या घरामध्ये ठेवू नयेत, यामुळे आर्थिक अडचणींमध्ये वाढ होत असते आणि या वस्तूंच्या प्रभावामुळे आपल्याला लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होत नाही. आणि त्यापैकी आहे ते म्हणजे फुटलेला आरसा घरामध्ये नसावा, त्याप्रमाणेच बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा नसाव्यात, बंद पडलेले जे घड्याळ आहे तर ते सुद्धा नसावे. तुमच्या घरामध्ये सुद्धा बंद पडलेल्या वस्तू असतील किंवा खराब झालेली घड्याळे असतील तर ती सुद्धा आपल्याला फेकून द्यायची आहेत, कारण घड्याळाच्या स्थितीनुसार आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती निश्चित होत असते आणि त्यामुळेच नेहमी घरामध्ये जे घड्याळ आहे तर ते चालू असावे, बंद पडलेले नसावे. यानंतर आहे ते म्हणजे तुटलेल्या चपला असतील, बूट असतील तर हे सुद्धा आपल्याला फेकून द्यायचे आहेत, कारण चपला, बूट यांना सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्याप्रमाणे आपण जर दुसऱ्याची चप्पल घरी आणली तर त्यासोबत नकारात्मक शक्तीसुद्धा येत असते, त्याप्रमाणेच आपल्या घरामध्ये सुद्धा जर तुटलेल्या चपला असतील तर आपल्या घरामध्ये अवदसा, अलक्ष्मी ज्याला आपण दारिद्र्य म्हणतो तर ते सुद्धा येत असते. म्हणून तुटलेल्या चपला, बूट ह्या सुद्धा जर असतील तर होळीपूर्वीच आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. यानंतर आहे ते म्हणजे जर फाटलेलं पॉकेट असेल किंवा फाटलेली पर्स असेल, एखाद्या व्यक्तीनं जर तुम्हाला एखादी पर्स गिफ्ट केलेली आहे आणि ती फाटलेली आहे, ती तुमची खूप आवडती आहे, परंतु ती घरामध्ये ठेवणं हे सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे अशी पर्ससुद्धा आपल्याला फेकून द्यायची आहे. त्याप्रमाणे जर फाटलेले कपडे घरात असतील तर ते कपडे आपण एका बाजूला तसेच ठेवून देतो किंवा कपाटामध्ये एखाद्या कप्प्यामध्ये तसेच ते कपडे ठेवलेले असतात, परंतु हे सुद्धा पूर्णपणे चुकीचे आहे. कारण फाटलेले कपडे जरी सुद्धा आपल्या घरामध्ये आपण ठेवले तरी सुद्धा आपल्या गरिबीमध्ये वाढ होत असते. म्हणूनच आपल्याला फाटलेली कपडे जरी असतील तरी त्याची सुद्धा विल्हेवाट लावायची आहे, ती घरामध्ये तशीच ठेवायची नाहीत. त्या कपड्यातील चांगला भाग ठेवून तुम्ही तो उपयोगी आणू शकता, परंतु फाटका जो भाग आहे तर तो पूर्णपणे काढून आपल्याला फेकून द्यायचा आहे. त्याप्रमाणेच आपल्या घरामध्ये अजून कोणत्या वस्तू नसाव्यात, तर महाभारताच्या युद्धातील चित्र जर तुमच्या घरामध्ये असेल तर ते सुद्धा काढून फेकून द्या. नटराजची मूर्ती असेल, ताजमहालाचे चित्र असेल. आता बघा, ताजमहाल जे आहे तर ते एक कबर आहे. तसेच जनावरांची फ्रेम जर म्हणजे जंगली जनावर जे आहे तर त्यांची फ्रेम जर असेल, काटेदार झाडे जी आहेत त्यांची फ्रेम तुमच्या घरामध्ये असेल किंवा बुडत असलेले झांज असं जर एखादा फोटो तुमच्या घरामध्ये तुम्ही लावलेला असेल तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा विनाशकारी आहेत. नटराजची मूर्ती जी आहे तर ती सुद्धा विनाशाचं प्रतीक आहे. ताजमहाल एक कबर आहे. बुडत्या जहाजाचं जे चित्र असतं तर ते आपलं सौभाग्य जे आहे तर ते बुडवण्याचं काम करत असतं. काटेदार झाडांची फ्रेम असेल तर आपल्या जीवनामध्ये सतत काटे पेरले जातात, म्हणून ही चित्रे किंवा अशा फ्रेम जरी तुमच्या घरात असतील तरी त्यासुद्धा आपल्याला टाकून द्यायच्या आहेत. त्याप्रमाणेच बरेच लोक काय करतात, घरामध्ये डेकोरेटिव्ह दगड वगैरे ठेवत असतात, परंतु आपल्याला माहीत नसतं की याचा उपयोग काय आहे. तर असे डेकोरेटिव्ह दगड वगैरे सुद्धा तुम्ही शक्यतो घरामध्ये ठेवू नका.